जागतिक पर्यावरण दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं नऊशे पंचावन्न झाडांची लागवड करण्यात आली आहे. अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते रामनगर हरितपट्टा या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यासह विविध ठिकाणी आज वृक्षारोपण देखील करण्यात आलंय. आज पाच जून म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं एकूण नऊशे पंचावन्न झाडांची लागवड करण्यात आली आहे. अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते रामनगर हरित पट्टा येथे या वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रामनगर हरित पट्टा येथे तीनशे पंचावन्न तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यान या ठिकाणी चारशे पन्नास तसेच झोन नंबर सात मध्ये शंभर झाडांची लागवड करण्यात आली आहे. याशिवाय पन्नास झाडे दैनिक लोकमत समूह यांना वृक्षारोपणासाठी देण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता ए बी देशमुख, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तसेच छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्मार्ट सिटी लाईट हाऊस येथील कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पर्यावरण जागृतीसाठी पोस्टर मेकिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि वृक्षारोपण देखील करण्यात आलं. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. यासह जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नेहरू बॉटनिकल गार्डन सिडको या ठिकाणी महानगरपालिका, इंडियन ऑइल यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवींद्र जोगदंड, उपायुक्त महानगरपालिका यांच्यासह दीपक सिन्हा, विभागीय किरकोळ विक्री प्रमुख A D O Dheeraj Kumar, D O व्यवस्थापक यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी एकूण पन्नास रोपे लावण्यात आले आणि पर्यावरणाच्या संरक्षण संदर्भात शपथ देखील घेण्यात आली आहे. यासह आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून उपायुक्त रवींद्र जोगदंड यांच्या हस्ते घनकचरा व्यवस्थापन विभाग कार्यालय परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. माझ्या वसुंधरेची रक्षण आणि जतन करण्याची शपथ देखील घेण्यात आली. यावेळी ख्रिश्चन धर्मगुरू जनक देवकाते, जयवंत कुलकर्णी, रवींद्र घडामोडे, श्याम उदावंत, विशाल खरात, अर्पिता शरद, चेतन वाघ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.